Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला किती तास अभ्यास करावा याविषयी थोडक्यात माहिती करून देणार आहे. अभ्यास किती तास करावा हे तुमच्या अभ्यासाच्या प्रकारानुसार आणि शैक्षणिक स्तरावर अवलंबून असते. सामान्य 4 ते 6 तास अभ्यास करणे योग्य मानले जाते, परंतु काहीजण 8 ते 10 तास देखील अभ्यास करतात. या अभ्यासाविषयी अधिक माहिती मी आता तुमच्यासमोर माहिती करून देणार आहे. तर अभ्यासाचे तास हे तुमच्या अभ्यासाच्या टप्प्यावर अवलंबून असतात. उदाहरणार्थ, 10वीच्या विद्यार्थ्यासाठी 4 ते 6 तास अभ्यास पुरेसा असू शकतो, तर स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी 8 ते 10 तास व त्याहून अधिक तास असू शकतात. अभ्यासाची पद्धत. तर फक्त अभ्यास तास महत्त्वाचे नाही, तर अभ्यासासाठी ती पद्धत देखील महत्त्वाची आहे. एकाग्र होऊन आणि योग्य पद्धतीने अभ्यास केल्यास कमी वेळात म्हणजे जास्त अभ्यास होऊ शकतो. वेळापत्रक. अभ्यासाचे वेळापत्रक तयार करणे आणि त्याचे नियमितपणे फॉलो करणे आवश्यक असते. त्यावर आपण व्यवस्थित आणि प्रभावीपणे म्हणजे करता येतो. ब्रेक. आता अभ्यास करताना नियमित ब्रेक घेणे आवश्यक असते. त्यामुळे डोके आणि शरीर आराम करतात आणि एकाग्रता टिकून राहते. त्यानंतर आहे निष्कर्ष. तर तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या प्रकारानुसार आणि शैक्षणिक स्तरावर आधारित स्वतःसाठी योग्य अभ्यासाचे वेळापत्रक तयार करू शकता. कमीत कमी 4 तास आणि जास्तीत जास्त 10 तास अभ्यास करणे योग्य आहे असे मानले जाते. पण महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करताना एकाग्र आणि प्रभावी राहणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला अभ्यास किती तास करावा याविषयी थोडक्यात माहिती करून दिलेली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.